सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या शनिवार. शनिवारच्या दिवशी आपण शनिदेवांची आवर्जून पूजा करतो. आपल्याला माहिती आहे की शनिदेव ही न्यायाची देवता आहे. मग आपले कुठलेही कर्म असतील तर त्याप्रमाणे आपल्याला शनिदेव त्याचे फळ देत असतात. त्यामुळे कर्म करत असताना नक्कीच विचार करा. तर आता शनिवारच्या दिवशी आपल्या घरात आपण कुठले उपाय केल्याने आपल्या घरातली गरिबी दूर होईल, आजार कटकटी दूर होतील, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे समजून घ्या. आणि ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. बघा, बऱ्याच वर्षांपासून आपण घरात आपला संसार करत असतो आणि संसार करत असताना खूप छान छान वस्तू घरात घेतल्या जातात. परंतु त्या वस्तू जसे आपले कपाटं आहेत किंवा आपले पलंग आहेत किंवा सोफा सेट आहेत किंवा खूप साऱ्या मोठमोठ्या अशा वस्तू आहेत ज्या वर्षानुवर्ष एका जाग्यावर पडलेल्या असतात. काही कालांतराने ह्या वस्तूतून काही निगेटिव्ह ऊर्जासुद्धा बाहेर पडत असतात, कारण ह्या वस्तूंखाली साठला जाणारा कचरा हा आपला हात पोचत नसल्या कारणाने त्यातनं निगेटिव्ह ऊर्जा ह्या बाहेर येत असतात आणि त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. त्यामुळे आपण कधी ना कधीतरी बघा, आठवड्यातून नाही सांगता येणार पण परंतु महिन्यातून किंवा पंधरा दिवसातून किंवा दोन महिन्यातून तरी ह्या वस्तू अगदी अलगद थोड्याशा हलवा आणि पुन्हा काही टायमातच पुन्हा त्यांच्या जागेवर ठेवा, थोडीशी स्वच्छता करा. ह्याच्याने वर्षानुवर्ष अडली गेलेली ही जी ऊर्जा आहे ही ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा दूर होईल आणि आपल्याला पॉझिटिव्ह वाटेल. त्याचप्रमाणे भिंतीवर काही डाग असतील, काही लहान मुलांनी लिहिलेले काही गोष्टी, रेषा ओढलेल्या असतील, चित्र काढलेले असतील, हे नक्कीच पुसण्याचा प्रयत्न करा. ह्यासुद्धा पुसल्याने आपलं घर स्वच्छ आणि नीट दिसतं. आता अजून काय आहे तर आपलं जे देवघर आहे ते नेहमी स्वच्छ करत चला. त्याचबरोबर घरातली जाळी जळमटं ही कधीही तुम्हाला जेव्हा केव्हा दिसतील तेव्हा वेळ काढून नक्कीच साफ करा. परंतु शनिवारी जर तुम्हाला वेळ मिळाला तर शनिवारी हे काम नक्कीच करा. आता आपल्या घरात काही अशा गोष्टी असतात ज्या आपण करत नसतो. आपल्या घरात भरपूर आपण लिंबू आणतो. बघा, लिंबू हे आपण भाजीत किंवा कुठल्या तरी गोष्टीसाठी किंवा लिंबू रस आपण वापरतो, जो सरबतासाठी वापरतो किंवा लिंबू आपण खूप गोष्टींसाठी वापरतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, हे लिंबू आपल्या घरातली निगेटिव्हिटीसुद्धा दूर करू शकतात. कसे सांगताय का? एक मोठा असा लिंबू घ्यायचा. बघा, बाजारात गेला तर एक मोठा लिंबू घेऊन या. साईजने सगळ्यात जास्त मोठा असेल तो लिंबू घेऊन या. घरी या, त्याचे दोन तुकडे करा, स्वच्छ धुवून दोन तुकडे करा. त्यातला आतला रस काढून घ्या. तुम्ही जेवणासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी हा रस वापरू शकता. स्वच्छ सुंदर असा लिंबू घेऊन यायचा. आता हा लिंबू उलटा वाळायचा आणि त्यानंतर त्यात थोडंसं थोडंसं मोहरीचं तेल घालायचं, वात घालायची आणि हे दोन्ही साईडला, आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही साईडला हे दिवे तयार करून प्रज्वलित करायचे. ते कितीही वेळ प्रज्वलित राहिले तरीही चालतील, परंतु हे शनिवारच्या दिवशी नक्कीच करा. आता शनिवारी ज्यांना कुणाला आपल्या घरात पितरांचा त्रास वाटत असेल किंवा कुठल्याही अडचणी वाटत असेल त्यांनी काय करायचं, शनिवारी संध्याकाळच्या वेळेला एक दिवा शनिवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आणि अकरा प्रदक्षिणा पिंपळाला घालायच्या, त्याचबरोबर शनिमंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. आता हे सगळं तर तुम्हाला करायचंच आहे, परंतु तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला शत्रूचा सुद्धा त्रास आहे, आता काय करायचं? एक नारळ घ्यायचा आणि तो नारळ आपल्या देवघरात आपण जिथे आपले देव ठेवले तिथे ठेवायचा. तो ठेवत असताना त्याची शेंडी आपल्याकडे असेल ह्याची काळजी घ्या. त्यानंतर देवांना नमस्कार करा आणि म्हणा का ह्या शत्रूचा त्रास मला कमी होण्यासाठी हा नारळ तुमच्यापुढे ठेवला आहे, तर हा नारळ तुम्ही हा आपल्या शत्रूचा शत्रूची पीडा दूर करण्यासाठी किंवा शत्रूचा त्रास दूर करण्यासाठी आपल्या देवघरात नक्कीच ठेवू शकता. आता दुसरं काय करू शकता बघा, शनिवारच्या दिवशी तुम्ही कुत्र्याला किंवा गाय काळ्या गाईला भाकरी चपाती खाऊ घालू शकत असतील तर उत्तमच. शिवाय शनिवारच्या दिवशी तुम्ही कुठल्याही लोखंडाच्या किंवा काळे तीळ ह्या ह्या गोष्टी किंवा काळे उडीद हे नवीन खरेदी करू नका, परंतु ह्याच गोष्टी तुम्ही दान करू शकता, नवीन वस्तू आणू नये. शिवाय शनिवारच्या दिवशी तुम्ही काळे कपडे नक्कीच वापरू शकता, पण शनिवारीच वापरू शकता, इतर कुठल्याही दिवशी काळे कपडे घालू नये असं म्हटलं जातं. जर तुम्हाला प्रत्येक शनिवारी शक्य असेल तर प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात जाऊन तुम्ही तिथे तिळाच्या तेलाचं दान करू शकता किंवा जे राईचं तेल आहे त्याचं तिथे तुम्ही दान करू शकता किंवा बाहेर बसलेले जे लोक असतात त्या लोकांनासुद्धा तुम्ही काळ्या तिळाचे किंवा उडदाचे दान करू शकता किंवा काही खाऊचे पॅकेट तुम्ही तिथे नेऊन देऊ शकता. बघा, शेवट काय असतं तर आपला भाव हा खूप महत्त्वाचा असतो. तर ह्या शनिवारच्या गोष्टी अशा काही गोष्टी करा ज्याने आपल्याला स्वतःला सुद्धा खूप आनंद होईल आणि घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा बाहेर बाहेर जाण्यासाठी आपण ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्या नक्कीच आपल्या आयुष्यावर चांगला परिणाम करून करताना होताना दिसेल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर.